हॅलो फ्रेंड्स, आज घेऊन आलो आहोत टी टाइम स्नॅक. आज आपण बनवणार आहोत patti samosa recipe. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पट्टी सामोसाची रेसिपी पाहूयात. व्हेज patti samosa बनवण्यासाठी लागणारं साहित्य: समोसाचे शीट्स हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट, मैदा किंवा गव्हाचं पीठ, ह्यामध्ये नंतर थोडंसं पाणी घालून एक पेस्ट बनवणार आहे. मोझरेला चीज हे ऑप्शनल आहे. भाज्यांमध्ये मी इथं मटार, श्रावण घेवडा, कांदा, उकडलेला बटाटा, गाजर घेतलेला आहे. मसाल्यांमध्ये मी हळद, मिरची, धणे जिरे पूड, आमचूर पावडर, मीठ घेतलेला आहे. आणि samosa तळण्यासाठी आपल्याला तेल लागेल. सगळ्यात पहिलं आपण समोस्याची फिलिंग बनवून घेऊयात. ह्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झालं की ह्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करूयात. आता ह्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती ॲड करून घेऊ. आपल्याला भाज्या टॉस करून घ्यायच्या आहेत, त्याचा क्रंचीनेस तसाच राहायला हवा. आपल्याला भाज्या अख्ख्या शिजवून नाही घ्यायच्या आहेत. आता ह्यामध्ये मटार ॲड करून घेऊ. आता ह्यामध्ये श्रावण घेवडा ॲड करून घेऊया. उकडलेला बटाटा, गाजर, आता तुम्ही ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या ऍड करू शकता. जसं की यामध्ये तुम्ही अजून कोबी सुद्धा ऍड करू शकता. मिनिमम टू मॅक्सिमम भाज्यांचा वापर करून सुद्धा आपण veg samosa बनवू शकतो. मिनिमम म्हणजे आपण ह्याच्यामध्ये मटार आणि कोबी घालून samosa बनवू शकतो, किंवा मॅक्सिमम म्हणजे हे सगळे भाज्या ऍड करून प्लस ह्याच्यामध्ये ढोबळी मिरची अजून काही असेल तर ते पण ऍड करून आपण veg samosa बनवू शकतो. आता ह्यामध्ये मसाले आणि मीठ ऍड करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता या भाज्यांना एक छोटीशी वाफ देऊन घ्यायची आहे. भाज्या आपल्याला पूर्णपणे शिजवायच्या नाही आहेत, त्याच्यात क्रंची फॅक्टर राहायला हवं. चेक करूयात की वाफ बसली आहे का. वाफ बसलेली आहे. गॅस ऑफ करून घेऊयात आणि समोसाची फिलिंग थंड होऊन देऊ. मग आपण samosa फिल करून घेऊयात.
नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
समोस्याचं फिलिंग थंड झालेलं आहे. आता आपण समोसे स्टफ करून घेऊयात. यासाठी पहिलं मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे याची एक पेस्ट बनवायला. खूप जास्त वॉटरी पण नाही बनवायचे. ह्याची अशी एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. फिलिंगमध्ये आपण मोझरेला चीज ॲड करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेऊ. हे समोसाचे स्ट्रिप्स आपल्याला अलगद हाताने सेपरेट करून घ्यायचे आहेत. ह्याची एक स्ट्रिप घेऊयात आणि जे हे एक टोक आहे ते आपल्याला वरपर्यंत न्यायचं आहे, वरती जागा सोडायची आहे आणि हे जे खालचं टोक आहे ते आपल्याला सील करून घ्यायचे. जे आपण गव्हाच्या पिठाची आणि पाण्याची पेस्ट बनवली होती ती लावून घेऊयात आणि हा कॉर्नर सील करून घेऊ. आता आपण ही साईड सील करून घेतलेली आहे. हे जे वरचं आहे ते आपल्याला खालच्या लाईनला पॅरलल आणायचं आहे.
असं आपलं पॉकेट रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण फिलिंग स्टफ करून घेऊयात. आता हे जे वरचं तुम्हाला दिसतंय कवर, त्याला आपल्याला परत एकदा पेस्ट लावून घ्यायची आहे आणि ही साईड आपल्याला सील करून घ्यायची. हे जे वरचं टोक आहे आपल्याला ते सील करायचं आहे. स्टफिंग सगळी आतमध्ये पुश करून मग हे सील करायचं आहे. बाकीची शीट राहिलेली आहे त्याला सुद्धा आपण गव्हाच्या पिठाची आणि पाण्याची पेस्ट लावून घेऊया आणि आपला samosa सील करून घेऊ. असा आपला patti samosa रेडी झालेला आहे. जे टोक तुम्हाला वाटते बाहेर राहिलं आहे त्याला परत थोडंसं पेस्ट लावा आणि ते आतमध्ये टर्न करून सील करून घ्या. असेच मी बाकीचे समोसे सुद्धा बनवून ठेवलेले होते. हे ड्राय नको व्हायला म्हणून ह्यावरती मी एक स्वच्छ ओला कपडा टाकलेला होता. आता आपण हे समोसे डीप फ्राय करून घेऊयात. समोसे डीप फ्राय करण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तुम्हाला जर समोसे डीप फ्राय नसतील करायचे तर तुम्ही एअर फ्राय सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये मिनिमम ऑइलमध्ये तुम्ही समोसे छान क्रिस्पी करून घेऊ शकता. तेल गरम झालं की आपण ह्यामध्ये patti samosa तळून घेऊया. हे छान गोल्डन ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. जर तुम्ही समोसे नीट सील नसतील केले तर ते तेलामध्ये फुटू शकतात किंवा त्याच्या आतमधलं जे फिलिंग आहे ते बाहेर येऊ शकतं. पट्टी समोसाचा कलर चेंज झालेला आहे, मस्त लाईट गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे patti samosa तळून घेऊ.